नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज कर्तव्यदक्ष असणारे, स्वतःचा दरवाजा नेहमी खुला करणारे, स्वतःच्या कार्यालयात सी सी टी व्ही बंद आहे. ते आल्यापासून सी सी टी व्ही बंद आहे. मी सी सी टी व्हीचं फुटेज मागितलं, कारण सतरा तारखेला माझी भेट झाली, त्या फुटेज मागितलं, त्या फुटेजमध्ये सी सी टी व्ही बंद असल्याचं म्हटलेलं आहे. आज जवळजवळ जर जॉब नंबर, स्वतःच्या अधिकारात जॉब नंबर देऊन वेगवेगळ्या कार्यालय दुरुस्तीसाठी जर कोट्यावधी रुपये खर्च करत असतील तर सी सी टी व्ही दुरुस्त करून ते लावण्याची गरज आहे. त्यांनी आपल्या वरिष्ठांना अहवाल पाठवला आहे की सी सी टी व्ही फुटेज बंद असण्याचं कारण आम्ही लवकरच स्थलांतरित होतो आहे, पण एक वर्ष आज इथे असताना सी सी टी व्ही फुटेज बंद ठेवणे म्हणजे ही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची शोकांतिका आहे. कारण अशा प्रकारचा कर्तव्यदक्ष अधिकारी, कारण संपूर्ण राज्यातल्या कार्यालयात सी सी टी व्ही बसवण्याचं कारणच एक होतं की त्याचा कारभार स्पष्टपणे असावा, पारदर्शक असावा म्हणून सी सी टी व्ही बसले. पण हे आपला कारभार फक्त लोकांना दाखवण्यासाठी आपण पारदर्शक दाखवतात, पण प्रत्यक्षात ते पारदर्शक नाहीत. हे सी सी टी व्ही फुटेजच्या रिपेअरिंग करण्याला पाच दहा लाख रुपये लागणार होते, ते करू शकले नाही. त्यांना अशाच प्रकारचं सी सी टी व्ही फुटेज जे सी सी टी व्ही रिपेअरिंग करण्यासाठी आम्ही कोरोना काळात ज्या जिल्हा रुग्णालयात रिपेअरिंग करून घ्यायला लावले, त्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी माहिती कळू लागली. पण या पूर्वीच्या कार्यकारी अभियंत्यांनी सी सी टी व्ही फुटेजवरूनच खऱ्या अर्थाने केस दाखल केलेली, पण ह्या कार्यकारी अभियंत्यांनी कोणत्या प्रकारचं सी सी टी व्ही फुटेज एवढ्या मोठी कामं करतायत, पण स्वतः स्वतःच्या कार्यालयातला सी सी टी व्ही फुटेज गेले दीड वर्ष बंद ठेवणे हे खऱ्या अर्थाने त्यांची अकार्यक्षमता आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.